नमस्कार मंडळी, welcome back. तर आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठाचा केक. केक अगदी सॉफ्ट आणि मस्त झाला होता, खायलासुद्धा अगदी टेस्टी झाला होता. तुम्ही सेम टू सेम केक करू शकता. जर तुम्ही मी सांगितलेलं प्रमाण जर फॉलो केलं तर अगदी परफेक्ट केक होईल तुमचा. तर सगळ्यात आधी आपण घेणार आहोत 2 चमचे कुकिंग ऑइल. केक करताना प्रमाण खूप जास्त महत्त्वाचं असतं. 2 चमचे कुकिंग ऑइल घेतल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे आता 2 चमचे तूप. जर तुमच्याकडे तूप नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही मेल्ट केलेलं बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी इथे वापरलेलं आहे 4 चमचे milk powder. Milk powder totally optional आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप केली तरी चालेल. त्यानंतर मी सगळं प्रमाण तुम्हाला वाटीच्या हिशोबात सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला केक करायला इझी पडेल. तर इथे 1 वाटी मी मिक्सरमधून ग्राइंड केलेली साखर घेतलेली आहे आणि ती जी साखर आहे ती आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. दुधाचं टोटल प्रमाण किती लागणार आहे मी तुम्हाला हळूहळू सांगेलच. सगळ्यात आधी त्याच वाटीच्या प्रमाणात मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसंच दूध मी मिश्रणात टाकले आणि ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ती साखर आहे ती टोटल व्यवस्थित मेल्ट झाली पाहिजे तरच आपला केक सॉफ्ट होईल. तर इथे ती साखर जी आहे ती मेल्ट झाली की नाही हे कसं कळतं, हे आपलं बॅटर आहे ते अगदी हलकं होऊन जातं तेव्हा आपल्याला कळून जातं की साखर सगळी व्यवस्थित मेल्ट झालेली आहे. दुधाचं प्रमाण जे आहे ते आपल्याला अगदी थोडं थोडंच वापरायचं आहे. आता आपलं एक बॅटर तयार झालं आहे. आता आपण घेणार आहोत पीठ. तर इथे मी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीच्या प्रमाणे आपण 1 वाटी पिठी साखर घेतली त्याच वाटीच्या प्रमाणात मी इथे 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे टाकलेले आहे कोको पावडर. तुम्हाला चॉकलेट फ्लेवरमध्ये जर केक करायचा असेल तर तुम्ही कोको पावडर टाका. त्यानंतर 1 चमचा मी टाकलेला आहे बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. या दोन्ही गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा. हे सगळं आपल्याला कंपल्सरी चाळूनच घ्यायचं आहे आणि चाळून घेतल्यामुळे जे पीठ आहे ते हलकं होतं आणि ते मिक्स करायला इझी पडतं. तर इथे आपल्याला या सगळ्या चारही गोष्टी मिक्स करून घ्यायच्यात. कोको पावडरसुद्धा ऑप्शनल आहे, नसेल तरीसुद्धा तुम्ही सेम टू सेम केक करू शकता, फक्त तो चॉकलेट फ्लेवरमध्ये नसेल. तर इथे जो पीठ आहे ते आपण बॅटरमध्ये व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं दूध टाकून तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. एकदाच दूध टाकलं तर तुम्हाला ती कन्सिस्टन्सी मिळणार नाही, त्याच्यामुळे हळूहळू दूध टाकायचं आहे. 2.5 वाटी आपण गव्हाचं पीठ घेतले तर 2.5 वाटीच आपल्याला दूध इथे लागणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं दूध टाकून इथे छानपैकी ते मिक्स करून घेते आहे. मी साय असलेलं दूध घेतलेलं आहे, त्याच्यामुळे केकला खूप छान टेस्ट येते.
तुम्हाला नसेल चाय आवडत तर तुम्ही असं प्लेन नॉर्मल दूध 2.5 वाटी घेतली तरी चालेल. तर इथे तुम्ही बघू शकता हे काम आपल्याला व्यवस्थित करायला लागतं फेटायचं, कारण जेवढा केक व्यवस्थित फेटून घ्याल तेवढा तुमचा केक खूप सॉफ्ट होईल. तर इथे टोटल 2.5 वाटी आपल्याला दूध लागलेलं आहे, पण मात्र दूध हळूहळू टाकून आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. एकदम पातळ किंवा एकदम जाड आपल्याला हे पीठ ठेवायचं नाही आहे. कन्सिस्टन्सी आपल्याला आपण इडलीचं जे बॅटर तयार करतो त्या पिठाची जी कन्सिस्टन्सी असते तशी आपल्याला पाहिजे. तर इथे मी ह्या भांड्याला थोडंसं तूप लावून घेते. माझ्याकडे काय बटर पेपर नाही आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता. आणि हे जे सगळं जे बॅटर आहे ते मी ह्या भांड्यामध्ये काढून घेते. शक्यतो स्टीलचं भांडं असेल तर चांगलंच, पण तुमच्याकडे ते केक करण्याचे आजकाल भांडी असतात ते असतील तर अतिउत्तम. तर इथे मी मोस्टली स्टीलच्या भांड्यातच केक करते. तर इथे छानपैकी टॅप करून घ्यायचा तो. आता अर्धं जे भांडे ते भरलेलं आहे आणि केक होईल तेव्हा तुम्ही बघा. ऑलरेडी मी इथे एक भांडं गरम करत ठेवलं, त्याच्या खालीच थोडी छोटीशी स्टीलची प्लेट ठेवली आणि हा केक मी करत आता ठेवून देते. मिनिमम 25 to 30 minutes तर आपल्याला हा ठेवायलाच लागतो. त्यामुळे मी तुम्हाला सांगेन डायरेक्ट 30 मिनिट्स झाल्यानंतर तुम्ही केक बघितलात तरीसुद्धा चालेल. तर आता इथे 30 मिनिट्स झालेले आहेत आणि आता आपण बघूया की केक आपला कसा झाला. मी ऑलरेडी अजिबात बघितला नव्हता आणि तुम्ही बघू शकता केक आपला जे भांडं आहे त्याच्यासुद्धा वरती आला आहे आणि आपण अर्धं भांडं भरेल इतकं बॅटर टाकलं होतं. आता आपण सुरी टाकून बघूया की केक आतून व्यवस्थित शिजला आहे की नाही. आणि तुम्ही बघू शकता केक अगदी परफेक्ट शिजलेला आहे आणि इतका मस्त झाला आहे की मला तो केक त्या भांड्यातून काढायला जास्त त्राससुद्धा झालेला नाही आहे. ते मी तुम्हाला पुढे दाखवते. आणि केक अगदी परफेक्ट शिजला होता, म्हणजे व्यवस्थित आतून पण व्यवस्थित शिजला, थोडासा पण कुठे राहिला नव्हता शिजायचा. आणि तुम्ही बघू शकता इतका मस्त केक झाला आहे, म्हणजे खायलासुद्धा खूप छान झाला आहे. आणि तुम्ही बघू शकता मला थोडासाही त्रास न होता तो आरामात त्या भांड्यातून निघालेला आहे केक. म्हणजे बटर पेपर नाही लावलं तरीसुद्धा केक अगदी व्यवस्थित निघाला. मला असं सुरीनी पण आजूबाजूनी काढायची गरज लागली नाही. भांडं मी तुमच्यासमोर दाखवते आणि अगदी परफेक्ट आणि मस्त एकदम सॉफ्ट केक तयार झाला आहे आणि आतून पण एकदम छान शिजला होता, म्हणजे असं कुठेच कच्चा राहिला असं वाटत नव्हतं. तर असा परफेक्ट केक तुम्हीसुद्धा घरी करू शकता. तुम्हाला डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही याचे 2 लेअर करून किंवा 3 लेअर करूनसुद्धा छान डेकोरेट करू शकता. क्रीम वापरूनसुद्धा छान डेकोरेट करू शकता, पण आम्हाला पर्सनली क्रीमचा केक आवडत नाही. तर इथे असा मस्त घरी तयार केलेला गव्हाच्या पिठाचा केक इथे तयार आहे. तुम्हीसुद्धा असा करू शकता. बाहेरचा केक म्हणजे जर तुम्हाला नसेल आवडत, जसा की आम्हाला नाही आवडत म्हणून आम्ही घरी केक तयार करतो आणि एन्जॉय करतो चहा किंवा दुधासोबत. तर तुम्हीसुद्धा असा केक नक्की ट्राय करा.
तर इथे मी तुम्हाला केक कापून दाखवते की आतून तो केक किती अगदी परफेक्ट शिजलेला आहे. तुम्हाला इथे दिसेल की तो केक आतूनसुद्धा अगदी मस्त झाला आहे. म्हणजे इतका सॉफ्ट आणि मस्त केक बघून कोणाला विश्वासच बसणार नाही की हा गव्हाच्या पिठाचा केक आहे. केक किती सॉफ्ट आहे त्याचा रिझल्ट तुमच्या समोरच आहे. आणि जर तुम्हाला हा केक अजून हेल्दी करायचा असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि जी आपण मिल्क पावडर आणि कोको पावडर वापरलेली आहे ती अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तरीसुद्धा असाच्या असा केक होईल, फक्त केकचा कलर वेगळा असेल. तर तुम्हीसुद्धा असा केक नक्की ट्राय करा. आणि आजचा ब्लॉग, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत.